मित्रांनो, आज कोण आलंय बघा. तुम्हाला माझा निलेश भाऊ तर माहितच आहे. आणि मेन म्हणजे आपल्यात आज कोण आले बघा, कोंडू तात्या. आणि ही पण माझा भाऊ आहे बरं का.
जवळ जवळ हा जवळ पण येतं.
हा एक झूम केलं.
तर मित्रांनो नमस्कार, मी आपला शेतकरी पुत्र कोंडू तात्या वाघमोडे बीडकर आणि मी आज आलेलो आहे आपल्याच कविता ताईच्या घरी. पाठीमागं आईचा आपला कार्यक्रम होता वर्षश्राद्धाचा लोटवाडीला, त्यावेळेस आमची ओळख झालेली आणि ताईंनी लय आग्रह केला म्हणे की आता आमच्या घरी पण येऊन जावा येऊन जावा, मग
ओळख झालती.
मोठ्याच्या घरी कोण पिन जातं, पण गरीबाच्या घरी गेलं पाहिजे, गरीबाला आधार दिला पाहिजे.
त्याच्यामुळं <laughs> बिलकुल यार,
गरीबाचा आशीर्वाद सगळ्यात जास्त महत्वाचा आहे आपल्याला. मोठ्याकडे तर आपण जातोय आज, पण गरीब माणसाकडे जर गेलं तर त्यांचा आनंद बघून वेगळंच कहाणी होती.
बिलकुल यार,
लय
बिलकुल यार.
लय म्हणजे लय. ती म्हणते ती ना आनंदाचे अश्रू असते ते, तसे ते आनंदाचे अश्रू मला आता आवरून होत.
असलीच आहे.
म्हणजे माझ्या भाऊचं तुम्हाला माहित आहे, माझ्यासाठी माझा भाऊ का आहे काय नाही. त्यानं मला आजपर्यंत एकटं कधी पाडलं पण नाही. इथनं मला इथनं पुढे पण मला विश्वास आहे की भाऊ मला कधी एकटं पुढे येणार नाही, कारण की निलेश भाऊ माझ्यासाठी आयला त्या भाऊला सलट आज माझा माझ्या भाऊचं जेवढं गुण गाल गाल तेवढं कमी आहे. आणि माझ्या ह्या भावाला पण मानलं पाहिजे ना, कारण की मी म्हणलं दादा एक बार येऊन जावा.
नाही बिलकुल यार.
आणि मेन म्हणजे इथपर्यंत पोच केला माझ्या निलेश भाऊना, इथपर्यंत आणलं पण.
मी जरी पोच केलं नसतं तरी कोंडू तात्या चालत आला असता, असा तात्या आहे.
आलाच असता आलाच असता.
<laughs>
बिलकुल बिलकुल.
लय भारी वाटते बरं का तात्या, तुम्ही आला, भावना इथपर्यंत तुम्हाला आणलं.
आणि सगळ्यात म्हणजे अण्णाचा आज योगायोग म्हणावा लागला, आज सगळी जण एकत्र.
एकत्र आली ती एक डिश बघा, बघा इकडे बसली ती या.
एकत्र आली. सोशल मीडियाला माणसं कुठली कुठली नेऊन ठेवली ना माणसं.
कुठले कुठे
हा बिलकुल.
गप का निलेश, बोला तर त्या व्हिडिओ मध्ये का काम चालू असलं तर ते बोललं पाहिजे ना
नाही, माझं काम चालू आहे.
त्याच काम चालू आहे बर,
त्याच्यात काय का ते आम्ही ती मुका व्हिडिओ बघू.
<laughs> नाही नाही, काम चालू होत,
मग काम थोडा वेळ बाजूला ठेवून व्हिडिओ चालू असताना संभाषण चालू पाहिजे, तेव्हा ते व्हिडिओ बघणाऱ्याला मजा येणार आहे.
मजा आहे
हा असं आहे ते.
काम चालू होत.
नाही पण आज तर खरं लयच भारी बरं आणला.
मग
हा
सगळ्यांचा योगायोग आला, सगळ्यांच्या गाठी बिठी पडल्या, भारी वाटलं.
गाठी बिटी होणारच होत्या म्हणून हे सगळा जमाव सगळा एकत्र झालेला आहे.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ताईचं घर हाय पत्र्याचं शेडचं, पण या घराला त्या घराला शोभा सगळ्यात जास्त ही जी आपण उभा राहिलोय या
आहे तिकडे बी आहे वडिलांची जुनं घर आहे.
हा
कढीपत्ता
झाडाची, तर हे
कडीपत्त्याचं झाड, हा
कढीपत्ता
झाड हाय कढीपत्त्याचं सगळ्यात मोठं झाड.
किती बी खावा.
आणि ती पलीकडचं बेलाचं झाड आहे बघा तिकडं,
बेलाचं झाड आहे, रामफळचं आहे, परत
दारातच बेलाचं झाड आहे, सीताफळ आहे,
आहे,
सगळे
रामफळ आहे,
बदामाचा आहे.
आहे. हे मका मका बघा मुलगीचा माझ्या कसला आला यो, पलीकडे पाठीमागं आणि मका आहे, ती बी मुलगीचाच आहे.
आवळा आहे.
जबरदस्त आहे.
मग कंस आता खायला आल्यात या सगळी जण कंस खायला.
हा, असं अण्णा म्हणते.
हा तर मित्रांनो, जे मित्र माझे व्हिडिओ बघत बस असतील त्यांनी खरोखरच एक वेळेला येऊन कविताची भेट घेऊन इथलं वातावरण बघून जावावं अशी माझी इच्छा आहे.
आणि येताना पाहुण्याची सोय करून या माझी झालं.
हा, येताना एक क्वार्टर पोतं भरून घेऊन या, म्हणजे वर्षाची जोडणी होती
पाहुण्याला म्हणजे पाहुण्याची सोय झाली आपल्या, आहे का नाही?
झाली वय.
पाव पाहुणा खुश तर आपण खुश आहे.
मग ही होय,
म्हणजे ते पाहुणचार करायचं राहिलं की पाहुणच लोळत पडताय त्या पाहुण्यांच्या पुढं.
आता खरोखरच वाटणार सगळ्याच हे पाहुणा खरोखरच काय वाटतं, खरोखर सगळ्यांनी वाटेल बाई एवढं
हा
वाटेल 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 एवढा गाजावाजा करते त्यांचा.
प्रसिद्ध करू नको, एवढं प्रसिद्ध करू नको, नाही मागं पुढं डोक्याला ताप होईल.
नाही तर काय हो, नाही होत असं नाही का व्हिडिओ.
मला पण दाढी हाणायचा.
ए,
हा
पाक पुढे आलं की रे आता.
गेलं राव पाक.
गेलं ती मी खायला चांगलं तुकडं करून घालते म्हणून ती ढेरकं तुटलं या.
सगळीजण तुम्ही आला म्हणून पाकच गेलं ती. होय होय, निस्ता भात निस्ता भात आठ दिवस झालं भातच खातोय.
काय दोन दोन तीन तीन टायमाला भात एक दिवशी खाल्ला, कधी आठ दिवस झालं?
मग काय काय स्वयंपाक केला आणि दिला
हा
आणि केलेल्या भाकरी कोण
जेवायला?
वाऱ्यानं उडून गेलं असतं की नवा, वाऱ्यानं उडून गेलं नसतं
सपवते, केलेल्या भाकरी कोण सपवते?
अण्णा
का?
भात करा, भात खाते म्हणजे केलेल्या भाकरी कोण सपवते?
बघा
रोजचा धिंगाणा
मीच खाते.
गे तीच खाती.
रोजचा धिंगाणा आहे.
रोजचा धिंगाणा म्हणजे नुसती दारूमुळे धिंगाणा नाहीये, नाही बाकीच्या कुठल्या
हा,
आता काय करायचं अण्णा?
गोष्टीत नाही.
दारू पनवती वाईट आहे.
पण वाईट, अहो संसार वाईट, संसार सगळा पाट्यात जातोय.
हा, कुठं पळायला लागले, कुठं पळायला लागले?
हो या की
नाही राव कुठं पळत, काय तुम्हाला भिवून भिवून जातोय वय?
मोकळी सोडलेली.
इथं जाईल कुठं जायचंय?
हा, आम्ही कुठे म्हणतोय आम्हाला वस्तू मित्रांनो बघा आता अण्णा सगळं मारा.
हा?
अण्णा काय चाललंय मग?
काही नाही,
बरं आहे का?
एवढ्या माग तुला
आराम एकदम बरा आहे,
तब्येत
आवाज ऐकू यायचा का
एकदम ओके.
तब्येत काय म्हणतीय?
काय?
तब्येत एकदम शंभर टक्के ओके आहे, निवांत निवांत आराम मध्ये.
निवांत आहे ना सगळं? तुमची तब्येत काय म्हणतीय? बरी आहे काय?
आहे बरं.
काय म्हणतोय पाऊस पाणी?
आहे पाऊस आहे.
पाऊस एकदम फर्स्ट क्लास आहे, जेव्हा
निवांत.
आता थांबलाय.
पाहिजे त्या वेळेला पाऊस पडायला लागलाय, त्याच्यामुळं पासष्ट सहासष्ट
अण्णाचं वय मित्रांनो साठ पासष्ट वर्ष वय आहे बघा, पासष्ट सहासष्ट वय आहे, तरी अण्णाची बॉडी कशी शेप आहे.
खणखणीत आहे.
अण्णा अजून ते काम करते तर त्यामुळे बॉडी स्ट्रॉंग आहे.
स्ट्रॉंग म्हणजे असं मी तुमच्यासारखं दारू पित नाही.
आणि काम नसणाऱ्या माणसाची अशी होती बाहेर बसणारी.
स्ट्रॉंग बॉडी राखायला बी काहीतरी लागते. तुम्ही दिवसात चार क्वार्टर प्याल्यावर कशी बॉडी राहते?
अण्णा गेले गेल्या वरच्या बॉडीत आणि आता बॉडीत माझ्या काय बदल हा
जमीन आसमानचा उतरली बॉडी, लय भारी झाले, लय भारी
बॉडी उतरली, खराब झालं,
उतरली का?
उतरली पाहिजे
खराब झालं,
नाही पाहिजे कमी पाहिजे.
पाहिजे खराब खराब पाहिजे, वजन कमी झालंच पाहिजे.
पाहिजे उतराय पाहिजे, वजन कमी करा. आणि या श्रावणीमुळे तर एकदम कमी झाले. हा असं
श्रावणी
पण परत अशा तर आल्या होतंय.
आहे. नाही होईत नाही होईत
हा होतंय.
आता मी दिवसभर उपाशी होते, काय खात शेंगदाणा खाली पाणी पिणे, शेंगदाणा ते किती एवढं एवढं शेंगदाणा खायचं,
नाही होईत नाही होईत नाही होईत नाही.
चार शेंगदाणा पाणी.
पाणी बेस बहा सात आम्ही. बरं आहे का? दोस्तांनो आलोय बघा कविता तिकडे तुमचा त्या आणि अण्णा पिन आले तर योगा आज सगळ्याची भेट पडली. आणि मी दोन दिवस माझ्या महत्वाच्या कामात होतो, त्यामुळे आज व्हिडिओ टाकलेला नाही. त्यामुळं आता निघालोय घराकडं. भेटू आता पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत सर्वांना राम राम.
नमस्कार.
झाला का तुमचा? झाला का? काय चालू?
फक्त ओळख करून द्या.
हा.
तर मित्रांनो नमस्कार. आपलं
बाई नाही मी.
हा, आणि ह्या बिचाऱ्याला ओळखताय टापर बांधले.
ओय!
नमस्ते.
तात्या, मग काय चाललंय?
हे मस्त मस्त सगळं.
तर तात्यान मी आलोय बघा इकडं, कविता तिकडं आलोय बघा.
आकाश
हा.
अण्णा बसले तिकडं, ती कोल्हापूर अण्णा इथं पलीकडे.
या. नमस्कार नमस्कार. आलोय भेटायला मुलगीला जावायला.
ह्या बिचाऱ्याने कॅमेरा कसा धरलाय मी म्हणा लागलो यार.
म्या उलटा धरलाय, उलटा धरलाय.
हा बरोबर, आमच्या व्हिडिओत तुमचं कॅमेरा धरायचं काय काम आहे?
होय बरोबर आहे.
आमचे व्हिडिओ आहे, तुम्ही कसं बोलताय?
सवय लागली रे, सवय लागली या.
हा?
सवय लागली सवय.
अगं बिना कामाचंच बघ की, तोंड पण हलवणार, कॅमेरा कसं धरलाय बघ की.
हा, तशी सवय लागून गेलेली आहे.
दुसऱ्याच ऐकायचं असतं, आपण बडबडायचं नसतं.
सांग बरं का, मापात राहायचं.
ते ऐकतच नाही ती, ते भेट अडकन लाग माग.
मला उलट बोललेलं अजिबात चालत नाही.
हा
अरे, हे तात्यानं बिन-
ए इकडे या दोघं बी.
बघा माझा भाऊ किती मोठ्या मनात आहे. बहिणीची परिस्थिती नाजूक आहे, त्यांना बघून ती ओळखते ती या.
कुंडूताच्या अडीच ते तीन
अय ताय,
बोल,
वर्षापूर्वी माझा आणि पूनमचा परिचय झाला.
आजचा दिवस उद्या नाही.
तिचा व्हिडिओ मी बघत होतो,
बरोबर आहे तुझं.
थांब थांब जरा पटकन.
तिची अख्खी परिस्थिती टाकत होती.
जास्त.
मी कोल्हापुरात एका तीन तासात इथं आलो भेटायला.
बरं, अच्छा.
भेटून गेलो. सगळी झगडा बिगडात राहते, मला वाईट वाटलं. परत मी या सगळ्यातली कपडे घेऊन आलो, फुल कपडे, फुल ड्रेस. आणि व्हिडिओ जे टाकला ते फार दिल्लीपर्यंत व्हिडिओ गेला. व्हिडिओ व्हायरल झाला लई त्यो.
मला सुद्धा माहित नव्हतं निलेश भाऊ थोडी. मला तर काय नाही चालू करायचं, पण चालू कसं करायचं कसं नाही, पण मी एक दिवशी बनवून पण म्हणून
या की रे.
विनायक हा.
ए बाई इकडे.
तुम्ही व्हिडिओ टाक, तुम्ही.